शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्गाकडे वाटचाल करणाऱ्या देशातील पहिला सार्वजनिक गणपती म्हणजे आजोबा गणपतीची प्रतिष्ठान सकाळी साडे दहा वाजता भक्तिमय वातावरणात संपन्न झाली आजोबा गणपती एकशे एकोणचाळीसाव्या वर्षीची प्रतिष्ठेनेच्या पूजेचा मान अध्यक्ष चिदानंद वनारोटे उपाध्यक्ष काकासाहेब मेंढके अनिल सावंत चंद्रकांत कळमनकर कमलाकर करमाळकर अनिल नंदीमठ यांच्या हस्ते व उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडली प्रारंभी वेमू रतिकांत स्वामी यांच्या पौरोहित्याने महारुद्राभिषेक पूजन अथर्व शीर्ष पठन गणेश सहस्त्रनामावली व पूजन करण्यात आले तसेच हिराणा मेंढके सिद्धारुड निंबाळे शेवानंद अडगळे विकास भास्कर गुरुनाथ निंबाळे योगेश फुलारी राहुल कुमणे अमित लाभणे भैया फुलारी सिद्धाराम कोनापुरे आप्पासाहेब नष्टे सोमनाथ मेंढके सुरेश हथडे अन्नराव गौसणे जेऊरे विजय नंदीमठ सारलिंगप्पा दुधनीकर अभिषेक नंदीमठ राजा मेंढके अनिल रेळेकर आम्ही नंदीमठ आदी पदाधिकारी सदस्य गणेश भक्त उपस्थित होते देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपती देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपती म्हणत असताना या लोकमान्य टिळकांना त्या आजोबा गणपतीच्या माध्यमातून जे प्रेरणा मिळाली आज एकशे एकोणचाळीस वर्षात पदार्पण करत असताना देशातल्या या कालामध्ये मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं देशातला एकमेव असा गणपती जो गणपती आजोबा गणपती म्हणून उल्लेख केला जातो ज्याचं आसन त्याचं बैठक ही लोकमान्य आजोबा गणपती हे आजोबासारखं दिसतं त्यामुळं या गणपतीचं नाव आजोबा पडत गेलं एकशे एकोणचाळीस वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी या गणेशाची स्थापना केली त्यावेळेस हे मागा जी मूर्ती आहे ही तिसरी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये दे पोचलेल्या आहेत ज्या पद्धतीनं देशात अनेक असे ब्रँड आहेत लोकमान्य लोकमान्य टिळकांनी स्थापन करण्या अगोदर सात वर्ष ह्या आजोबा गणपतीची स्थापना झाली त्यावेळेस आजोबा गणपती सर्व ज्येष्ठ नागरिक वडीलधारी मंडळी आमचे पैलवान मंडळी हे या ठिकाणी या गणेशाची स्थापना केली तसं पाहायला गेलं तर गणेश उत्सवच्या दरम्यान महालक्ष्मी असते त्या लक्ष महालक्ष्मीच्या माध्यमातून लोकमान्य टिळक जेव्हा सोलापूरचे सुपुत्र अप्पासाहेब वाडाज यांच्या घरी आल्यानंतर ते या ठिकाणी पसारे वा पसारा वाडे यांच्यामध्ये आल्यानंतर त्यांना जाणीव झाली या ठिकाणी एक सार्वजनिक स्वरूपाचा गणपती बसवला जातो आणि त्या ब्रिटिश कालावधीमध्ये एखादा उत्सव एखादी जयंती किंवा एकत्र सुद्धा हा कायद्याने गुन्हा असायचा त्यावेळेस ते धरपकड करायचे पण आमच्या पूर्वजांनी जा त्यावेळेस अशा पद्धतीचं युक्ती लढवली की जेणेकरून धार्मिक माध्यमातून आपण हा उत्सव जर साजरा केला तर ब्रिटिश काही करू शकत नाही म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं कारण हे स्वातंत्र्य सैनिकाची भूमी म्हणत असताना शुक्रवारपीठे स्वातंत्र्य सैनिकाची कर्मभूमी म्हटलं तरी काही वावगा ठरणार नाही त्याच कालावधीमध्ये स्वातंत्र्य सैनिक उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष कैलासवाजी चंद्रशेखर मे त्या समितीपर्यंत जाऊन पोहोचले आणि त्यांनी त्यांचं कार्य दाखवलं मला अजून एक या ठिकाणी उल्लेख करावा असा वाटतो आत्तापर्यंत जे ह्या मूर्ती झालेल्या आहेत ते इको फ्रेंडली मूर्ती आहे अलीकडच्या काळामध्ये इको फ्रेंडली हे एक विज्ञानात्मक असं काही आणखी झालं पण आम्ही उल्लेख स्वातंत्र्य होऊ इच्छितो की गणपती इको फ्रेंडली गणपती असल्या कारणानं कोण याला वाद वादग्रस्त करू शकत नाही पुणे मुंबई ठाण्यामध्ये जेव्हा लोकमान्य टिळकांनी चालू केलं ते आमच्यानंतर सात वर्षानंतर आता अनेक मंडळाचं मी काही नाव नाही पण पूर्वी स्वरात या पूर्ण स्वातंत्र्य तीन दिवस अगोदर भोगलं त्या स्वातंत्र्य सेनानी श्री शुधार हे कुरारपेठ वाशी असून ते पहिले हुतात्म्य होते म्हणून उल्लेख उल्लेख करावा असं वाढतो त्या चार वेशी राहणारा हा गणपती विजयाप्रेस तुळजाप्रेस कुंभार बाळवे हा आजोबा गणपती ठिकाणी उल्लेख करावा त्या अमृत कालामध्ये मला देश, देश लोकांना किंवा गणेश भक्तांना मला आव्हान इच्छितो देशामध्ये शांतता सुव्यवस्था शेतकरी आनंदात राहावं सर्व गुन्ह्या गोविंदांना व्हावं राहावं वा, अशी तुमच्या सर्वांच्या वतीनं आजोबा गणपती ट्रस्टचे आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करा करायची आहे देश सुख शांती समृद्धीनं त्या ठिकाणी वाढावं जगावं आपण सर्वजण जगावं अशी कळकळीची नम्र विनंती त्या आजोबा गणपती चेंडू त्या सोलापूरच्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण याल आणि दहा दिवसाचं आमंत्रण मी आज या ठिकाणी देतो सर्व भाविक गणेशभक्त पत्रकार छायाचित्रकारांनी दहा दिवसामध्ये येऊन दर्शन घ्यावं अशा अध्यक्षाच्या व ट्रस्टच्या माध्यमातून मी तुम्हाला आव्हान करतो जय हिंद जय महाराष्ट्र